नमस्कार, मी अशोक मुरुमकर. सध्या निवडणुकीची प्रचंड अशी अ, रणधुमाळी सुरू आहे आणि त्यात आपण जुन्या राजकारणाचे किस्से पाहणार आहोत. आपल्याकडं करमाळा तालुक्यात एकदा पंतप्रधान आले होते. व्ही पी सिंग हे पंतप्रधान आपल्या करमाळ्यात आले होते. नेमका त्यावेळेसची काय घटना होती ना, त्या घटनेचे साक्षीदार आज आपल्याबरोबर आहेत. एक मिनिट, पॉज करा, पॉज करा, पॉज करा. जयराम पाटील हे कितूर येथील, रामराव पाटील हे आपल्याला ते त्यावेळेसचा हां रामराव पाटील हे जुने राजकारणी आहेत.
रामराव रामराव पाटील, राजाराम नाही, रामराव पाटील.
हा, म्हणजे आता ज्येष्ठ राजकारणी आणि त्यावेळची माणसं देखील नाहीत.
जुनी माणसं राहिले तर माझ्या वेळची.
नेमका तो किस्सा काय होता ते आपण ऐकणार आहोत. नेमका काय किस्सा होता, तुम्ही थोडी तुमची स्वतःची ओळख सांगा नेमकं.
मी रामराव साहेबराव पाटील. त्यावेळेला कसं झालं की इलेक्शनला उभं राहायचं आपलं काही लोकांनी ठरवलं. ठरवल्यानंतर मग म्हणले तुम्ही शिवसेनेचं तिकीट मागा, मला सांगितलं. आणि एक खताळ म्हणून होते, ते म्हणले मी जनता दलाचं तिकीट घेतो. मग शिवसेनेचं तिकीट घे मागायला गेलो मी. मग बाळासाहेब ठाकरेंची माझ्या समक्ष भेट झाली, मनोहर जोशी, गणेश नाईक, छगन भुजबळ. त्यावेळेला नव्वद सालची घटना ही. त्यावेळची भेट झाल्यानंतर मग विचारलं बाबा तुमचं राजकीय पस काय काय, म्हणलं सध्या का राजकीयमध्ये काय नाही, परंतु आता अपेक्षा आहे म्हणून उभा राहतोय म्हणलं. म्हणजे खर्च वगैरे मिळणार नाही. नाही म्हणजे तुम्ही कोणत्या समाजाचे? मी म्हणलं धनगर आहे. त्यांनी धनगर समाजाला पंधरा जागा देतो म्हणून कबूल केलं होतं. येस ये यश येड येडतकर म्हणून पुसदचे, तर त्यांना म्हणले धनगर समाजाला तुम्हाला पंधरा जागा देतो. तर त्यांनी पंधरा जागा देतो म्हणून म्हणलं मी धनगर आहे म्हणलं काय हरकत नाही. मग म्हणले धनगराची मतं किती येते? तर म्हटलं बावीस हजाराचं येते. तुम्हाला किती मिळणार? सगळी मिळतील का? नाही मिळणार म्हणलं. म्हणजे खर्च मिळणार नाही, नका करू म्हणलं, मी माझा मी करतो म्हणलं, ठीक आहे. परंतु राजकीय नव्हती तर राजकीय पोर्स जानपुरेकडे होता, अकरा वर्ष तो सभापती होता. त्याच्यामुळं गणेश नायकांनी त्याला तिकीट दिलं, माझं नाकारलं. आणि खताळला तिकीट मिळालं जनता दलाचं. जनता दलाचं मिळाल्यानंतर खताळ म्हणलं की यायला मला जरा जड जातं, मी काही थांबू शकत नाही म्हणणं. मग आता बघा मग म्हणले यायला मग तिकीट बदल करा बाबा म्हणले, नाही तर मग जागा जाईल. मी म्हणलं तिकीट दिलं तर मी राहतो उभा. काय विधानसभेला आमदारकीला नव्वद सालची गोष्ट आहे.
विधानसभेला ना, आमदारकीला.
तिकीट दिलं तर राहतो बाबा म्हणलं, ठीक आहे म्हणले. मग उभा राहतो म्हणल्यावर ठीक आहे म्हणजे तिकीट आणलं बदलून मुंबईहून, सगळं हे केलं झालं. मग राहिल्यावर उभा मग आमच्या कितूरचे रावसाहेब पाटील माझे आमदार, ती काँग्रेसतर्फे, मी जनता दलातर्फे, जयवंतराव अपक्ष, शिवसेनेतनं झानपुरे. मग हे जे असल्यानंतर मग सामना सुरू झाला. मग आता त्याप्रमाणे मग शी झालं की आता दो दोघं आम्ही उमेदवार एकाच गावातले, रावसाहेब पाटील मी, आम्ही दोस्त आमचे, आणखी वयाच्या पाच वर्षापर्यंत दोस्ती, पण राजकारणात विरोध असल्यामुळे आम्ही पण असं राहिलो. मग त्याच्यानंतर राहिल्यानंतर मग सगळं वातावरण हे झालं, वातावरण चांगलं वाटलं.
हं.
पोलीस रिपोर्ट गेला की बाबा वातावरण चांगलं आहे म्हणले, तुम्ही आला तर काही हरकत नाही.
हं. हं.
तर त्यावेळेला मग त्यांनी कबूल केलं यायचं, येतो म्हणले करमाळ्याला.
हं. हं.
मग करमाळ्याला
कोणी कोणी कबूल केलं?
पंतप्रधानांनी व्ही पी सिंग, विश्वनाथ प्रताप सिंग यांनी कबूल केलं, ठीक आहे म्हणले, वातावरण चांगलं आहे तर मी येऊ शकतो म्हणले, तसं काय नाही, या तुम्हाला या म्हणलं.
हां, नाव नाव सांगा ना त्यांचं. हां. हां, हां. हं. हं. हं.
मग त्यांनी पंढरपूर घेतलं आपल्या ह्याच्यातलं जिल्ह्यातलं, पंढरपूरनंतर करमाळा घेतलं, करमाळ्यानंतर कर्जतला आले आणि ते गेले निघून.
हं. जिल्ह्यातलं. हं. हं, हं.
इथं करमाळ्यात ह्याच्यावर काय ते किल्ल्याचा दा ही मोकळा प परिसर होता इकडे, आता सगळं दुकानं वगैरे झाले सगळे ते तिथं ह्याच्यात सगळं सब अफाट सब किल्ला किल्ला नाही ते ह्याचं गोडाऊन काय ते आपलं बाजार कमिटीचं बी नाही, काय ते आता नाव आठवणार ते नाही, करमाळ्यात शे शहरात नाही.
करमाळ्यात कुठं सभा झाली का काय? हां, हां. हां, हां. हं, हं, हं. म्हणजे हे जुना आपला किल्ला, हां, करमाळा शहरातला. हां. बाजार समितीचं का? कुठं म्हणजे ह्या साईडला करमाळा शहराच्या
आता ते दुकानं वगैरे झालेत बघा आता, जिन जिन मैदान, हा राईट राईट जी हा समोर मोठ्या तिथं मोठा सभा झाला, सबंध तालुका झाला, सबंध तालुका जमला.
जीन मैदान का? हा, ओके. इथं इथं समोर आपल्या ते. हां, हां, हां. हं, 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 हं,
त्याच्यामुळं मग शेवटी का काँग्रेसवालाही पडला, मी पडलो आणि अपक्ष रा नाही नाही जयवंतराव जगताप आले अपक्ष, हा हा ते आलं.
हं, हं. रावसाहेब पाटील आले. हं. त्यावेळेस ओके. हं, हं.
अशा प्रकारे मग निवडणूक निवडणूक झाली.
हं. अ, ज्यावेळेस व्ही पी सिंग आलते ना, त्यावेळेस नेमकं प्रचाराची यंत्रणा कशी असायची?
हां,
कसं म्हणजे उसं आता कसे गाड्या घोड्या घेऊन फिरतात, तसं त्यावेळेस कसं असायचं बरं?
यंत्रणा तसं होतं ना, त्या जिपा होत्या त्यावेळेला, होत्या की जिपा होत्या, पाच पंचवीस जिपा होत्या प्रत्येकाच्या, तसं काही नाही, ते जिपाचा प्रचार होता पण सगळा सरळ मार्गी होतं असं प्रचार, असं वादविवाद नाही काय नाही, सरळ मार्गे झाला असं प्रचार झाला.
हं. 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 आता आता कसं वाटतं बरं आताचं राजकारण?
आता काय आता एकदम खट आहे जरा जरा, आता थोडंसं ह्याच्यात जातं आहे काय कमी ह्याच्यावर म्हणजे कमिशनवर लोक जास्त जात आहेत असं असं वातावरण दिसतं या.
हं. हं. जात आहेत म्हणजे बरं. हं, हं. तुम्हाला किती मतं पडली होती बरं त्यावेळेस आणि विजय किती मतं आणि विजय किती मतं?
दहा हजार पडले, दहा हजार पडले, विजय झाला बावीस हजाराने.
हं, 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 हं. अ, माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांना बावीस हजार मतं मिळाली, तुम्हाला दहा हजार मतं मिळाली आणि अ, ह्यांना रावसाहेब पाटलांना?
एक हा बावीसच्या हा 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 दहा हजार मिळाले. रावसाहेब पाटलाला बी मग अकरा का बारा पडले. हा असे.
हां, हां, हां.
हां, केतूर केतूर आता रेल्वे स्टेशन केतूर येते.
तुमचं गाव कोणतं सांगितलं तुम्ही? हं, हं, हं. ओके.
हो, त्याला पहिलं नाव पारेवाडी होतं, ते मीच बदलून आणलं मग दिल्लीहून केतूरचं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
पारेवाडीचं केतूर केलं तर मी स्वतःच स्वतः दिल्लीला गेलो, तिथं नाव रेल्वे बोर्डात जाऊन नाव बदलून आणलं.
हां.
आता केतूर झालं, एक महिना दोन महिने झाले केतूर नाव पडले त्याचं पारेवाडीचं.
हं, हं, हं.
हो झाले ते.
हं. आता आपल्याकडं सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रण निव निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे.
हो हो होय.
नेमकं ह्या निवडणुकीकडे कसं पाहतायत बरं तुम्ही?
आता काय, आता नवीन उमेदवार असल्यामुळे आता मी काय त्या भानगडीत नाही.
हं, हं.
आता ती काय येतात सांगतात कसं काय होईल काय ते, तो आपापल्या परिणाम तुम्ही प्रचार करा आणि सगळं होऊन जाईल.
हं.
आपापलं पण आता घडलं.
हं, हं, हं.
आता पक्ष बी लय झालेत उलटं पलटं सगळं, जनता
हं, हं, हं.
हं.
शिवसेनेचे बी दोन पक्ष, ह्याचे बी राष्ट्रवादीचे दोन, काँग्रेसचे दोन पक्ष, असे.
राष्ट्रवादीचे दोन.
त्याच्यामुळे आता काय घडतंय आणि काय सांगता येईल.
हं.
आता वातावरण फार वेगळं झालं आहे सगळं.
हं.
त्यावेळेला असं वातावरण नव्हतं.
हं, हं.
रेक म्हणजे एकच करेक्ट असं होतं.
हं, हं, हं.
हां,
तुमच्या गणातली काय परिस्थिती आहे? गण आणि गटात सुभाष गुळवे आणि ॲडव्होकेट नितीनराजे भोसले हे दोघं आहेत नेमकं यांच्यात.
आता तसं कसं आहे बरं का, दोन्ही पार्ट्या चांगल्या आहेत त्या. मग आता नेमकं काय घडतंय आता सुरुवातीला सांगितलं, पण एकदम स्पष्ट सांगणं चुकीचं होतं असं आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. आणि हां, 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 हं.
आता ते काय घडेल ते समोर दिसेल. हां, ह्याच्यावर दोघं बी एक हे आहेत, कडक आहेत, तसं बी काय नाही.
तुल्यबळ आहेत.
दोघं बी संबंधातली बी आहेत माणसं, तसं बी काय नाही आणखीन. हां, आहे की.
हं, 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 हं.
हां हा, सभा लोक सभेचं तर काय आता लाखावर आकडा होता.
त्यावेळेस सभा जोरात झालते ना, किती लोक असतील बरं?
मग आता काय संबंध तालुका आता निदान माझ्या प्रचाराकरता नसले तरी पंतप्रधानाला बघायला आले असते लोक. आले का लक्षात?
हां, हां, हां.
असं आहे ते.
हं. त्यावेळेस स्टेजवर कोण कोण होतं?
स्टेजवर रमणभाई हिरडे वकील, पुन्हा रमणभाई हिरडे वकील, आणखीन आयुर्वेदिक आता काय नाव,
हं. हं, हं. हं. गिरधरभाई देवी होते का त्यावेळेस?
गिरधरभाई नव्हते.
हं.
गिरधरभाई आता ते एक चौकातलं राजमाने का काय होते का हो, ते तुम्हाला ते नाही माहीत ना, माझ्या नाव बी लक्षात येणार ते एकदा एक सगळं विसर झाल्यामुळं.
नाही मॅडम, मलाही हं, हं. हं, हं, हं.
असे
तुम्ही पण त्याच्यानंतर परत दुसऱ्या कधी निवडणुका लढवल्या का बरं? आणि त्यावेळेसच्या निवडणुका कुठल्या मुद्द्यांवरती गाजायच्या?
त्यावेळेला सरळ आपल्या म तालुक्याच्या विकासाच्या कामातच सगळं हां ह्या निवडणुका होत्या. अशा काय फालतू किंवा इतर नुसत्या लटपटपंच नव्हतं असं.
हं. आता आताच्या कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर होत्या?
आताच्या मुद्द्यावर आता नुसते माणसाच्या मुद्द्यावर आणि काय करायचं आणि कसं करायचं ह्याच्यावर हाडवाडवी तर आडवाडवी पाडापाडी तीच ठरले.
आडवाडवी आडवाडवी आणि पाडापाडी.
पाडापाडी तर येणारच आहे, त्यात पडणार पडणार येणारा येणारच आहे, त्यात काय फरक आहे.
हं, हं.
असं आहे असं आहे ती.
हं, हं, हं. आताच्या ह्या तरुण पिढ्यांना आणि अं, राजकीय जी व्यक्ती आहेत त्यांना काय सल्ला असेल बरं तुमचा?
त्यांना काय सल्ला द्यायचा आता? त्यांना त्यांना वाटतं तसं आम्हालाच यावं सगळं सगळं काय सगळं घे.
हं.
आणि प्रत्येकाला तर अपेक्षा झाली आहे काय की मला हेच करावं, पण पण आता सगळ्याला जमत नसते.
हं, हं, हं.
राजकारण आहे, कोणाचा गट कसा आहे, कोणाचा वर लेवल कशी, ह्या ह्या मुद्द्यावर सगळं चालतं आहे.
हं. हं.
असं आहे ना, दुसरं काय
हं, हं. नाही, पण सल्ला काय, म्हणजे कुठल्या दिशेने राजकारण गेलं पाहिजे?
आता असं नाही सांगतायत. तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने दिलं पाहिजे. त्या मानाने करमाळ्याचा विकासच काही झाला नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
हं, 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 हं.
करमाळ्याच्या बाकीच्या ह्याच्या मानाने करमाळ्याचा विकास काहीच झाला नाही.
हं, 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 हं.
ज्या ज्या वेळेला ही मागं होतं त्यावेळेला चार काप कापसाच्या मिल होत्या मोठमोठ्या. आम्ही स्वतः तिथं कापूस घातलेला आहे, सगळं केलेलं आहे, ते सगळं होतं.
हं, हं.
आता काय काहीच नाही, विषयच काय नाही. चार गावात चार ता कारखान्यात असून काय कारखान्यात गा गावात तालुक्याची काय किंमत आहे?
हं, हं, हं.
शून्य.
हं, हं.
आम्ही स्पष्ट मत हे शून्य आहे सगळे हे.
हं. मग काय म्हणजे ह्याला कुणाचं अपयश आहे बरं हे नेमकं?
हां, याला अपयश नाही, सहकार राबवता आला नाही कोणाला.
हं, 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 हं.
जी आता मा मी नवीन जरी असलो तरी माझ्या अगोदरचे आता नामदेवराव नामदेवराव आमच्या हे त्यांच्या सभेला मी आलो आहे, त्यांचा कार्यक्रम घेतला आहे, अण्णासाहेबाचा घेतला आहे, गिरधरबाईचं घेतलं आहे, ब बागलमामाचं घेतलं आहे, सगळे कार्यक्रम मी आमच्या कितरला घेतले आहेत.
जुने असला तरी. हं, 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 हं. पाहिलेले आहेत. हं, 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 हं.
कोणाचा घेतला नाही असं, कोणा आलं नाही असं, पण ती विकासच नाही, काय सहकार खातंच जुळलं नाही, असे हे असं असं अडचण आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आज दोन सहकार कारखानं म सहकारी कारखानं पण शून्यच आहे. काय ही निव्वळ चूक आहे ही सगळी.
बरोबर. बरोबर ना.
तालुक्यामध्ये सहकाराचं मा मापच उरलं नाही काय.
हं. आता कारखान्याचाच विषय निघाला म्हणून बरं का, आता अं, सहा महिन्यापूर्वी बंद असलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत देखील आपण पाहिलं तरी कारखाना सुरू झाला नाही.
हां, हो झाली की. हां हो,
काय म्हणायचं?
नाही नाही सुरू झालंच नाही. नाही राजकारण नडते, राजकारणच नडते, सु त्याला पैसे नाहीत, सगळं तोट्यात गेलं सगळं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं काय करणार, दोन वेळा तीच अवस्था झाली कारखान्याची.
हं, हं, हं.
मकाईची तर झालं तर मकाईला आम्ही चेअरमन होतो, आपलं म- बागल चेअरमन आणि आम्ही संचालक होतो.
बरोबर. संचालक. हं, हं.
हां, असं होतं की काय बागल मामा गेले त्यातच, काय करणार.
बरोबर. नाही, नाही, पण आता हे कारखाना सुरू करण्यासाठी काय केलं पाहिजे?
आता सहकार खात्याला आता कुठंतरी लोकांनी सहकार्यानेच वागलं पाहिजे सगळ्यांनी. जी वरची जे तर लोक आहेत ना, म्हणजे कर्तबगार, की आता नवीन कंपनी जी आहेत यांनी सगळ्यांनी आप स कुठंतरी तालुक्याच्या दृष्टीनं वागलं पाहिजे, तरच उपयोग होतो, नाही तर उपयोग होत नाही.
हं, हं. हं. बरोबर. आता बरं का, आता हे पक्षीय राजकारण आणि गटातटाचं राजकारण, आपल्यात काय चालतं, गटाचं राजकारण जास्त चालतं.
हां, गटाचं राजकारण बरोबर आहे,
करमाळ्याच्या विकास न होण्याला कारण नेमकं पक्षीय राजकारण आहे की गटाचं राजकारण, काय वाटतं तुम्हाला?
गटाचंच राजकारण आहे, पक्षाचा विषयच नाही लई मोठा येत. कुठं पक्षाचं काय होतं.
हं, हं, हं.
हां, गटाचं गटावरच सगळं चाललं आहे, पक्षावर नाही लय.
हं, हं, हं. हं, हं.
पक्षाला आहेत नुसती नुसती नावाला पक्षाला चिटकून आहेत, ज्यांनी पक्ष धरला आहे त्याला चिटकून आहे, परंतु गटावर सगळं चाललं आहे.
हं, हं. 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 बरोबर.
कोण कोणाच्या गटात आहे आणि कोण कुठं करतं आहे ही ही सगळं बघतात.
अ, धन्यवाद बरं का तुम्ही.
तुमचं नाव सांगा मला बाबा.
मी मी अशोक मुरुमकर. बघा, मी शेवट नाव सांगतोय, मी अशोक मुरुमकर, पत्रकार आहे मी.
<laughs> अच्छा, कुठल्या ह्याच्या पेपरचा?
हां. एक काय सांगता असं मी आधी सकाळमध्ये होतो.
बर
सकाळमध्ये मी अ, मुंबईमध्ये काम केलं.
बर,
त्याच्यानंतर पुण्यात दिव काय पुढारीमध्ये काम केलं, सोलापुरामध्ये काम केलं, नगरमध्ये काही दिवस मी सकाळमध्येच काम केलं.
अच्छा, हां हां,
आणि त्यानंतर कोरोनाच्या दरम्यान जी काय अ, घडामोड झाल्या कोरोनाच्या ह्याच्यात, त्याच्यानंतर मी अ, करमाळ्यात आपलं काय सांगता नावाचं भगवान अण्णा शिंदेंचं जे बिटरगाव श्री.
करोनाच्या काळात. हां हां, गाव कोणतं तुमचं करमाळ्यातलं? अहो भगवानांना आमचा संबंध किती होता चांगला त्यावेळेला. आता काय ते त्यांचं भाचा होता आमच्या इथं बँकेत कामाला, सगळं होतं.
हां हां हां. तर ते बिटरगाव श्री.
हा, सगळं भगवानांना होते.
हां हां. माझं बिटरगाव श्री हे गाव आहे.
अच्छा, हां, बरोबर आहे, बरं आहे.
हां. आता इथं करमाळ्यात आमचं अं, अ, यूट्यूब चॅनल आहे आणि पोर्टल आहे.
असं आहे काय?
तुम्हाला ही लिंक मी टाकेल, पाहायची लिंक.
असू दे.
धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ दिला.
काय नाही, बरं वाटलं का?
हां, खूप खूप
नाही नाही मी सांगितलेलं बरं वाटलं का तुम्हाला? म- मी स्पष्ट बोलतोय.
हे लोकांपुढे गेलं पाहिजे म्हणून हा आपला एक प्रयोग होता, ते आपण केलेला आहे आणि खूप मनापासून आभारी आहे तुमचा.
हां, राम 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 राम. हां, खरं आहे. असं असू दे, असू <laughs> असू दे.
म्हणजे करमाळा तालुक्याचा खरंच हा विकास होणं आवश्यक आहे आणि विकासाशिवाय हे नाही आहे.
हा विकास विकास झाला, करमाळ्याचा विकास झाला पाहिजे. दोन हे दोन मसाचे कारखाने असताना सुद्धा काय कारखान्याला काय किंमतच नाही, काय हे लई लई महत्त्वाची बाजू आहे.
ही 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 खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे त्यांनी. आपल्या या करमाळ्यात पंतप्रधान येऊन गेलेत आणि त्याचे हे साक्षीदार आहेत आणि की असाच करमाळा तालुका राजकीयदृष्ट्या देखील पुढे गेला पाहिजे आणि विकासात्मकदृष्ट्या देखील पुढे गेला पाहिजे.
हा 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 विकासात काहीच नाही करमाळ्यात, विकासच नाही काय.
त्याच्यामुळं निवडणुकीत मतदारांनी आपलं मत योग्य व्यक्तीला दिलं पाहिजे.
नुसते निवडून येतात, हे जातात, बाकीचं काय कामच नाहीत, काही महत्त्वाची कामं.
धन्यवाद.